हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज नागपंचमी आहे, तर नागपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि माझी नागपंचमी कशी झाली ते मी सांगते तुम्हाला. तर मी सकाळी घरची उठून सगळं आवरलं, साफसफाई केली, नंतर मी खिचडी केली आणि नंतर हे इथं वारूळ आहे, म्हणजे आमच्या इथले लोक इथं येऊन पूजा करून गेलेत. आणि माझी पूजा तर झाली नाही, मी फक्त इथं पाहायला आले का इथं वारूळ कधी झालं आणि सगळे लोक इथं का बरं येतात. तर मी जेव्हा इथं गेले तर मला कळालं की इथं वारूळ आहे आणि लोक पूजा करायला येतात. तर मग मी पण ठरवलं का जिथं सगळ्या लोकांनी पूजा केली आहे तिथं मी सुद्धा येऊन पूजा करणार. आणि मग कारण आपल्याला पूजा करायला आपल्याला प्रसाद पाहिजे असतो. तर मग माझं काही पुरणपोळीचा प्रसाद झाला नव्हता, म्हणजे नैवेद्य दाखवायला लागतो ना आपल्याला नागोबाला, तर माझा काही झाला नव्हता. मग माझा झाला तर मी इथं आले होते संध्याकाळी 6 वाजता आली होती. तर इथं मी पूजा करत आहे, कारण माझा प्रसादसुद्धा पुरणपोळीचा झाला होता आणि मी इथं करत आहे. तर खूप वारं होतं आणि अगरबत्तीला माझ्याशाने काय अगरबत्तीही होत नव्हती. तर माझा जो मुलगा होता तो मला म्हणत होता, मम्मी तू नको करू. तर माझा नवरा पण होता, तर तो म्हटला पप्पांना करू दे. तर ते माझा नवरा मला अगरबत्ती हे करून देत होता. आणि नंतर इथं मी पुरणपोळी बनवली होती.